मला आपल्याला एक सांगायचंय की इथं पवार साहेबांची पण सभा झाली. पवार साहेब माझे नेते, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. पण मित्रांनो, नेहमी प्रत्येकाचा काही ना काही काळ असतो. आज पवार साहेब काल आजारी होते, परवा पण त्यांना नीट बोलता येत नव्हतं. मला आठवतंय दोन हजार चारला पवार साहेबांना असाच गंभीर आजार झाला. आम्ही साहेबांना सांगितलं, मी आर आर पाटील, भुजबळ साहेब, दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, पदमसिंह पाटील, मधुकर पिचड आणि पदम विजयदादा, आम्ही सगळ्यांनी सांगितलं, साहेब तुम्ही दवाखान्यात जावा, ऑपरेशन करा, आम्ही ही सगळं सांभाळतो. साहेबांनी सांगितलं, सभेत फॉर्म भरला, सुरेश घुले आठवत असेल, परवा आपण जिथं सभा घेतली होती सुनेत्राची तिथंच सभा झाली आणि सांगितलं की मी आता जातोय दवाखान्यामध्ये, मला ऑपरेशन लगेच करायचंय, सेनापती नाहीये, सैन्याने लढायचं. सैन्य लढलं ना. आज एवढे गम उष्णता आहे, एवढा त्रास होतोय, साहेबांना आधार दिल्याशिवाय साहेब चालू शकत नाही. आणि हे बाकीचे जी काही चौकट त्यांच्या आजूबाजूला आहे, साहेब इकडे चला सभेला, साहेब तिकडे चला सभेला, सगळीकडे सभेला घेऊन जातात. त्यांना काही वाटत नाही की आपण साहेबांना सांगावं की साहेब नको, एखादी सभा घ्या, परंतु तुम्ही विश्रांती घ्या, उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. आज तर मी मगाशी बातमी बघत होतो, कुठल्या तरी धाराशिव का कुठेतरी सोलापूरला रांगेत मतदार उभा असताना सनस्ट्रोक झाला, जागेवर गेला, तो मृत्युमुखी पडला. काळजी तुम्ही पण सगळ्यांनी घेतली पाहिजे. पाणी जास्त प्या, पाणी प्या आणि उन्हाचं उन्हाचं आणि त्यामध्ये काळजी घ्या. उन्हात कारण नसताना जाऊ नका. आपल्या इथं मताची टक्केवारी कमी झाली, ऊन एवढं होतं की मी बघितलंय मताची टक्केवारी पण कमी झाली.